MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहराचा होणारा आठवडी बाजार हा यात्रा पटांगणाच्या मैदानावर घेण्यात आला असून याची नोंद आठवडी बाजारला येणाऱ्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आणि व्यावसायिकांनी घ्यावी असे आवाहन म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी केलं आहे. म्हसवड शहराचा आठवडी बाजार हा बुधवार रोजी नेहमीच होत असतो. येथील आठवडी बाजार हा माण तालुक्यातील सर्वात मोठा आठवडी बाजार म्हणून ओळखला जातो. शहराचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून पालिकेने आठवडी बाजारसाठी पालिका इमारतीसमोरील जागा उपलब्ध करून दिलेली आहे. पुढील आठवड्यात हा आठवडी बाजार हा 14 रोजी संपन्न होत आहे. मात्र याच पटांगणावर 15 ऑगस्ट निमित्त सार्वजनिक ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यामुळे या मैदानाचे सुशोभीकरण आणि साफसफाई करण्यासाठी पालिका कर्मचाऱ्यांना पुरेसा वेळ हवा असल्याने 14 रोजी होणारा शहराचा आठवडी बाजार हा येथील यात्रा पटांगणावर भरवण्यात येणार असून आठवडी बाजार निमित्त येणाऱ्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, छोट्या व्यावसायिकांनी आपली दुकाने यात्रा पटांगणावर लावून पालिकेला सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर माने यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.